रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदाला अनुसरून माईर्स एमआयटी शिक्षण संस्थेचे संस्थापक विश्वनाथ कराड यांच्या मातोश्री स्वर्गीय सरस्वती कराड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सरस्वती कराड हॉस्पिटलची निर्मिती कोथरूड येथील पौड रोड, विश्वशांती गुरुकुल स्कूलच्या जवळ करण्यात आली आहे. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज 200 बेडच्या या हॉस्पिटलचं उद्घाटन सोमवारी 23 रोजी केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती एमआयटी शिक्षण संस्थेच्या सहव्यवस्थापकीय विश्वस्त डॉक्टर सुचित्रा कराड, कार्यकारी संचालक वीरेंद्र घैसास आणि हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुषार खाचणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्य उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन गिरीश महाजन व राज्यसभेचे खासदार मेधा कुलकर्णी हे सन्माननीय पाहुणे उपस्थित राहणार आहे. अध्यक्षस्थानी माईर्स एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वनाथ कराड हे असतील.
सोमवार दिनांक 23 जून 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता श्री सरस्वती कराड रुग्णालय हे अत्याधुनिक 200 बेडच्या रुग्णालयाचं उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या उद्घाटनाला प्रमुख उपस्थिती असणारे माननीय नितीनजी गडकरी, तसेच श्री अजितदादा पवार, श्री चंद्रकांतदादा पाटील, श्री गिरीश महाजनजी आणि सौ मेधाताई कुलकर्णी आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष असणारे आमचे आदरणीय डॉक्टर विश्वनाथ कराड सर. आणि कराड सरांच्या आईंच्या नावाने उभारलेल्या हे एमआयटीच्या हॉस्पिटलबद्दल मी एवढंच सांगेन की 200 बेडच्या या रुग्णालयामध्ये आम्ही आमच्या परीने प्रत्येक रुग्णाला इथे सर्वतोपरी त्याच्या ज्या गरजा असतील आरोग्याबाबतच्या, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून करणार आहोत. आणि या रुग्णालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला इवन होलिस्टिक किंवा प्रिव्हेंटिव्ह मेडिकल हा आमचा एक विचार आहे, जो आम्ही फ्युचरमध्ये लागू करणार आहोत, की आजारी रुग्ण तर येतीलच, पण थोड्या आजाराला वाढू नये म्हणून काय करता येईल, याकरता सुद्धा आम्ही एक डिपार्टमेंट फ्युचरमध्ये उघडणार आहोत. तर सर्व पुणेकरांना मी एवढीच विनंती करेन की आपण ह्या उद्घाटन सोहळ्याला यावं आणि या हॉस्पिटलला आपले आशीर्वाद द्यावे. धन्यवाद.
Thank you.